प्रेरित महिंद्रा वेताळ यांची साक्षी Marathi Version. गलतीकरांस अध्याय 1 वचन 12. मी हे सुवार्तेचं शिक्षण मनुष्याकडून घेतले नाही, कुणी मला शिकवले नाही, पण हे मला थेट येशू ख्रिस्ताकडून मिळाले. मी कट्टर हिंदू परिवारात जन्मलो. दर शनिवार हनुमान चालीसा वाचायचो, मंदिरात जाऊन मूर्ती धुवायचो, तेल व सिंदूर चढवायचो. मुसलमान समाजातही राहिलो, दर्ग्यांमध्ये गेलो, 36 कोटी देवतांची पूजा केली. तरीही मला मोक्ष मिळाला नाही, उलट आयुष्यात ठोकरा मिळाल्या आणि पापांत बुडत गेलो. अनेक ख्रिश्चन लोकांनी मला येशूबद्दल सांगितलं, पण मी कधी लक्ष दिलं नाही. मला वाटायचं, हा फक्त ख्रिश्चनांचा देव आहे. आजार आणि बायबल. एका दिवशी माझ्या मित्राच्या बहिणीच्या लग्नात मी गहूची पोती उचलताना आजारी पडलो. बाथरूममधून रक्त येऊ लागलं. खूप उपचार केले पण उपयोग झाला नाही. मानवाधिकार, कामगार आणि रोजगार, पत्रकारिता, आदिवासी व्यवहार, व्यावसायिक प्रशिक्षण आणि विवाहित समस्या, महिला, भ्रष्टाचार, शोषण आणि वकिली. मला प्रत्येक वॉर्ड आणि प्रत्येक विभागात उपदेशक, प्रेषित आणि पाद्री, बायबल शिक्षण सुवार्तेचा शिक्षक म्हणून नियुक्त करण्यासाठी सरकारच्या अंतर्गत जिल्ह्यांमध्ये बृहन्मुंबई मुंबई प्रदेशात प्रशासकीयदृष्ट्या बायबल शिक्षण देण्यासाठी एक करार करण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9,69,99,33,054. https://my website in Anant Pentecost Mission Foundation. माझ्या भावाने सांगितलं, ज्याने मला वाचवलं, तोच येशू तुला आजारातून सोडवू शकतो. मी बायबल वाचायला सुरुवात केली. बायबल वाचता वाचता विवेक जागा झाला. माझे शिक्षक कोणी मनुष्य नव्हते, थेट प्रभू येशूच माझा गुरु होता. दर्शन आणि बोलावणं. बायबल वाचताना मी दर्शन पाहिलं. एका सैनिकाने येशूला भाला मारला आणि त्याचं रक्त माझ्या तोंडावर उडालं. 2003 मध्ये तीनदा माझ्या नगराचं स्वप्न पडलं. 2005 मध्ये लग्न झालं आणि बाप्तिस्मा घेतला, पण बाप्तिस्म्याआधीच प्रभूने मला पवित्र आत्म्याचा दान दिला. प्रभूची आज्ञा. मत्तय अध्याय 28 वचन 19-23, जा आणि सर्व लोकांना शिष्य बनवा आणि त्यांना पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. 2008 मध्ये मला भविष्यवाणी मिळाली, उठ, प्रकाशमान हो. 40 दिवस उपवास केला. प्रकाशितवाक्य अध्याय 2 वचन 2 ते 5 वचन मिळालं. समजलं की आता मला प्रेरिताई करायची आहे. कुटुंबातील संघर्ष. 2008 मध्ये माझी मुलगी यमिमा जन्मली, पण माझी पत्नी हिंदू कुटुंबातील येशूला मानत नव्हती. सतत भांडणं होत राहिली. 2011 मध्ये तिने मला सोडलं. कोर्टापर्यंत प्रकरण गेलं. मग दुसरं लग्न झालं, पण ती स्त्री आधीपासूनच विवाहित होती. मला फसवलं. मृत्यू आणि नवीन जीवन. मी इतका तुटलो की विष खाल्लं, कोमात गेलो. माझा आत्मा शरीरापासून वेगळं झालं. सर्व पापं दाखवली गेली.
पण देवाने पुन्हा जीव दिला. दर्शन आणि चेतावणी. 2013मध्ये मला महामारीचं स्वप्न पडलं. संपूर्ण पृथ्वीवर अंधार. माझ्या दुसऱ्या पत्नीपासून झालेली मुलंही मेले. देव म्हणाला, ही स्त्री तुझी नाही. नवीन वाचा आणि सेवा. 2015मध्ये मला ढगांच्या दर्शनात देवाने नवीन वाचा दिली. मी रेड लाईट एरियात सेवा सुरू केली. 3 वर्ष सेवा केली. पुण्याच्या पास्टरने सांगितलं, देवाने तुला पास्टर नव्हे तर प्रेरित ठरवलं आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. मिशनची स्थापना. मी अनंत पेंटेकोस्ट मिशन फाउंडेशन स्थापलं. हे फाउंडेशन नोहाच्या जहाजासारखं आहे. बाहेर राहिलात तर नाश होईल, आत राहिलात तर येशूच्या येईपर्यंत जीवन मिळेल. तिसरं लग्न आणि पुनर्स्थापना. दुसऱ्या लग्नानंतर डिप्रेशनमध्ये गेलो होतो, पण देवाच्या योजनेने तिसरी पत्नी आली, नागपूरची वर्शिप लीडर. तिच्या येण्याने माझ्या जीवनात आणि फाउंडेशनमध्ये नवीन आशीर्वाद आला. परमेश्वराची प्रतिज्ञा. प्रेरितांची कृत्ये अध्याय 3 वचन 22 ते 23. तुमच्यातील एक भाकीत करणारा उठवेल, जो त्याचं ऐकणार नाही तो नाश होईल. निष्कर्ष. हे सर्व माझ्या जीवनात देवाचं थेट बोलावणं होतं. माझ्या चुका असूनही देवाने मला निवडलं आणि वाचवलं. अनंत पेंटेकोस्ट मिशन फाउंडेशन हे मनुष्याचं नव्हे तर प्रभू येशूचं काम आहे. प्रेरित महिंद्रा वेताळ. अधिक माहितीसाठी मिशनरीच्या अध्यक्ष प्रेरित महिंद्र वेताळ यांना भेट द्या आणि आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईबर क्लिक आणि शेअर. धन्यवाद. 5 गट मंत्रालय बायबल शैक्षणिक कला आणि संस्कृती, मुले, शिक्षण आणि साक्षरता, आरोग्य आणि कुटुंब कल्याण, महिला विकास आणि सक्षमीकरण, इतर कोणतेही, माहितीचा अधिकार आणि वकिली, ग्रामीण विकास आणि दारिद्र्यमुक्ती, क्रीडा, शहरी विकास आणि दारिद्र्यमुक्ती, कौशल्य विकास, अन्न प्रक्रिया, मानवी हक्क, कामगार आणि रोजगार, पत्रकारिता, आदिवासी व्यवहार, व्यावसायिक प्रशिक्षण आणि विवाह. Indian Institute of Journalism and Research Investigation ही एक संस्था आहे जी देश आणि समाजात वाढती गुन्हेगारी, गुन्हेगारी प्रवृत्ती आणि संबंधित अकार्यक्षमतेवर काम करते. या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट गुन्हे अन्वेषण, सायबर गुन्हे अन्वेषण, फॉरेन्सिक तपास तसेच राष्ट्रीय सुरक्षा आणि वैयक्तिक सुरक्षेवर काम करणे आहे. तसेच ही संस्था देशातील तरुणांना या क्षेत्रात करिअर करण्यासाठी योग्य प्रशिक्षण देखील देते.